श्रावण महिना चालू झाला होता. सगळीकडे पावसाचे वातावरण होते. सणासुदीचे दिवस चालू होते. आभाळभर पावसाच्या गडगडाटाने वातावरण भरून गेलं होतं. मुंबईच्या उपनगरातील देशमुख कुटुंबातल्या घरात मात्र आज काही वेगळं वातावरण होतं. कारण दोन आठवड्यापूर्वी घरात नवीन वधू माया आली होती. मायाचं लग्न देशमुख कुटुंबातील कनिष्ठ मुलगा अमेयशी झालं होतं. घरात आधीच एक सून होती माही, जी मोठा मुलगा रोहनची पत्नी होती. माही शहरातल्या कंपनीत काम करत होती. माया अजून नवीनच, सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. तिचं मन एकीकडे आनंदी पण दुसरीकडे गोंधळलेलं होतं. मोठ्या घरात आल्यावर वाटत होतं की प्रत्येक गोष्ट एक जबाबदारी म्हणून तिच्याकडे बघते. लग्नानंतर पहिले काही दिवस उत्साहात गेले. नातेवाईक, पाहुणे, भेटवस्तू, फोटो, पण जसजसे दिवस सरत गेले तसतसं वास्तव तिच्यासमोर उभं राहायला लागलं. सकाळी लवकर पाच वाजता उठणं, चहा करणं, सासऱ्यांचा डबा भरून देणं, स्वयंपाकघरात सासूची मदत करणं, कपडे धुणं, सासूबाईंना औषध लक्षात ठेवून देणं हे सगळं आता तिच्या नित्यक्रमात आलं होतं. माही जी नोकरी करत होती तिला फारसं घरकामात सहभागी होण्याची गरज नव्हती. तिला तिचा वेळ, तिचा मोबाईल, तिचं ऑफिस हेच होतं. आणि माया तिला तिला तिचा वेळसुद्धा नव्हता. एक सकाळची गोष्ट. एके दिवशी सकाळी गोष्ट मायाने सगळ्यांचे डबे भरून दिले. सासूबाई माधवी देशमुख देवपूजेत व्यस्त होत्या. माही ऑफिसला जायच्या तयारीत होती. माया फक्त एका कोपऱ्यात कपडे वाळत घालून थोडा श्वास घेण्यासाठी बसली होती. त्या क्षणी तिच्या मनात विचार आला, मी एवढी शिकले, एम ए बी एड केलंय, पूर्ण शिक्षण झालंय माझं. माझं पूर्ण शिक्षक होण्याचं स्वप्न उशिरा बाळगलं मी, आणि आता हाच मार्ग उरला आहे का? त्या क्षणी माही पुढून गेली. स्मार्ट मो स्मार्टफोनवर बोलत हसत ऑफिससाठी निघाली होती. ती निघाली आणि मायाच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. दुपारचं जेवण झाल्यावर सगळं घर झोपलेलं असायचं. हीच वेळ असायची मायासाठी. थोडा वेळ थोडा वेळ ती स्वतःसाठी काढायची. ती तिच्या खोलीत गेली आणि टेबलावरच्या खणातून एक पुस्तक बाहेर काढलं. शिक्षण मनोविज्ञान हे पुस्तक, जे ती कॉलेजमध्ये असताना दिवसरात्र वाचायची. तिचा आवडता विषय. ते फक्त आठवणीचं ते उरलं होतं. ती पुस्तक वाचत होती तेव्हा तिची सासूबाई माधवी काकूंची चाहूल लागली. त्या दारात उभ्या राहिल्या. काही क्षण मायाने त्यांना पाहिलंच नाही. काय वाचतेस गं? माधवीताईंनी विचारलं. माया थोडीशी गडबडली. नाही, असंच जुनं पुस्तक उघडून बसली आहे. माधवी आत आल्या. पुस्तकाचं मुखपृष्ठ पाहिलं. शिक्षण मनोविज्ञान हे तर बी एडला येतं ना? मायाने नजर खाली घातली. हो, मी बी एड केलंय आणि एम ए सुद्धा केलंय. लग्नाआधी नोकरी शोधत होते, पण माझं लग्न झालं. आणि तू ते सगळं बाजूला ठेवलंस ना? माधवीताई शांतपणे म्हणाल्या. तेव्हा माया काहीच बोलली नाही. अश्रू डोळ्यातून ओघळत होते. माधवीताई काही न बोलता उठल्या आणि त्यांच्या खोलीत गेल्या. पण त्यांचा चेहरा विचारांनी भरलेला होता.
त्यांचाही काळ एक काळ असाच होता, जेव्हा त्यांना नर्स बनायचं होतं. पण वडिलांच्या अचानक निधनामुळे त्यांचं शिक्षण थांबलं. ते पुढचं शिक्षण घेऊ शकल्या नाही आणि त्यातच त्यांचं लग्न लवकर ठरवलं गेलं. संसारात अडकल्या, स्वप्न हरवून गेली. त्यांना कधीही तक्रार केली नव्हती, पण मनात एका कोपऱ्यात ती अधुरी इच्छा अजूनही होतीच. त्या रात्री त्यांनी स्वतःशीच एक वचन दिलं, मी मायाचं स्वप्न असंच झाकाळून देणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी चहाच्या वेळेला माधवीताई मायाच्या हातून कप घेत म्हणाल्या, माया, तू शाळेमध्ये अर्ज केला होता, त्याची काही पाठपुरावा केलास का? माया चमकून पाहू लागली. नाही, म्हणजे मला वाटतं आता लग्न झाल्यावर. लग्न झालं म्हणजे स्वप्न संपत नाहीत गं, उलट नवं आयुष्य सुरू होतं. पण घरकाम, जबाबदाऱ्या. माही वहिनी तर ऑफिसला जाते, मला सगळं करावं लागतं. माधवीताई हसल्या. माझ्या दोन्ही सुनांनी मोठं व्हावं हाच माझा आशीर्वाद आहे. माही माझी मोठी सून आधीपासूनच काम करते, तूही कर, घर मी सांभाळते. पण तुझ्या नजरेत मी काल त्या पुस्तकाबरोबर जे पाहिलं ना, ते मला माझं जुनं स्वप्न आठवून दिलं मला. आणि मला वाटलं तूही तुझं स्वप्न पूर्ण करावं, ही माझी जबाबदारी आहे. त्या दिवशी मायाने पहिल्यांदा एक खोल खोल श्वास घेतला. सासूबाईंच्या त्या शब्दांनी तिच्या मनात एक नवे विश्वासाचं रोपटं उमगलं. तिच्या संसाराच्या पहिल्या आठवड्यामध्ये जिथे ती जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली, कामाखाली दबली गेली होती, आता ती हळूहळू स्वतःसाठी वेळ काढू लागली. पावसाचा आवाज खिडकीच्या काचांवर थेंब थेंब करत वाजत जात होता. संध्याकाळची वेळ होती. माधवीताई गच्चीवर बसून आकाशात पसरलेल्या ढगांकडे पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यात मात्र काळोख नव्हता. तिथे आठवणी होत्या, गोड आठवणी होत्या, जरा धुसर चित्रपटात लुप्त होत जातात तशा. मायाच्या डोळ्यात त्यांनी पाहिलेली आकांक्षा त्यांना त्यांच्या तरुण वयात घेऊन गेली होती. सत्तरच्या दशकातील गोष्ट. तेव्हाच कोल्हापूर लहान गाव, मोजक्या गल्ल्या गल्ल्यामध्ये माधवी तेव्हा अवघ्या अठरा वर्षांच्या हुशार, अभ्यासू आणि नर्स होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या. त्यांचे वडील सरकारी नोकरीत सरकारी नोकरीत काम करत होते. आई घरकाम सांभाळणारी होती, साधी गृहिणी होती. घरात चार लहान भावंड होती. माधवी सर्वात मोठी. बारावीच्या परीक्षेत जिल्ह्यात टॉप केला होता. शाळेच्या मुख्याध्यापकांनी तिचं नाव कोल्हापूर मेडिकल कॉलेजमध्ये नर्सिंगसाठी सुचवलं गेलं होतं सुचवलं होतं त्यांनी. सगळं ठरलं होतं. फॉर्म भरले गेले. प्रवेशाची वाट पाहत होते. पण आयुष्य कधीच सरळ नसतं. त्याच वर्षी पावसाळ्यात अचानक वडिलांना वडिलांना अचानक अपघात झाला आणि त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. आई एकटी, चार भावंड आणि माधवी. तेव्हा नातवी नातेवाईक म्हणाले, माधवीचं लग्न लावून द्या, बाकीचे मोठे होतील तेव्हा बघू. नाईलाज होता. तिला वाटले होते कदाचित नंतर शिकता येईल, पण त्या लग्नानंतर सगळंच बदललं गेलं.
देशमुख घराण्यात माधवी सून म्हणून आली. संयुक्त कुटुंब, नवरा हेमंत उत्तम स्वभावाचा, पण थोडासा अंतर्मुख. घरात रोजच्या जबाबदाऱ्या, सासू सासरे, दीर नणंद यांच्यात तिचं स्वप्न कुठेतरी हरवलं गेलं. ती नोकरी करू शकेल असा प्रश्नच नव्हता. घरात बाहेरची सून कामाला जाते हे त्या काळात अशक्य होतं. माधवी मनातल्या मनात जळत होती. ती दररोज रात्री एक वही उघडून लिहा लिहायची. तिचं मन, तिची स्वप्न, तिची स्वतःची ज जग. वर्ष गेली, मुलं झाली, संसार वाढला. माधवीची वही मात्र तशीच राहिली. पानं भरत गेली, ती लिहित गेली. आयुष्य तसंच राहिलं गेलं. तिला कधी कोणी विचारलंच नाही की तू काय करू इच्छितेस. आणि आता वर्ष दोन हजार पंचवीस, तिच्यासमोर तिची सून माया उभी होती. तिच्यासारखी शिकलेली, सुसंस्कृत, स्वप्न मा मनात बाळगणारी. माधवीला त्या दिवशी जेव्हा माया शिक्षण मनोविज्ञानाचं पुस्तक वाचताना सापडली होती, तेव्हा तिच्या मनात आगीचा ठिणगा पेटला. माझं राहिलं पण तिचं नको, तिचं राहू देणार नाही मी शिक्षण. दुसऱ्या दिवशी सकाळी माधवी मायाला म्हणाल्या, माया, तुला शाळा शोधायच्या आहेत ना? उद्या मी तुझ्यासोबत येईन. ती एकदम थबकलीच. आई, तुम्ही? हो का? का नाही? आजकाल मीच जास्त फ्री असते, त्यांनी मिश्किलपणे हसून सांगितलं. त्या दोघी एकत्र बसून शाळांची मग यादी तयार करू लागल्या. माधवीताई फोनवरून चौकशी करू लागल्या, कुठे भरती आहे, कुठे मुलाखती आहेत. मायाला विश्वास बसत नव्हता की तिच्या सासूबाई तिला स्वतःपेक्षा जास्त पाठीशी घालत आहेत. एक दिवस त्या दोघी जवळच्या शाळेत मुलाखतीसाठी गेल्या. माया थोडी घाबरली होती. तिने विचारलं, आई, तुम्ही माझ्यासोबतच याल ना? याल ना आतमध्ये? माधवीताईंनी तिचा हात हातात घेतला. हो, पण आता तुझं काम तूच कर. मी तुझ्या मागे खंबीर उभी आहे. तिची ती मुलाखत चांगली होती. शाळेची मुलाखत चांगली गेली. शाळेचे मुख्याध्यापक म्हणाले, हिंदी आणि समाजशास्त्र दोन्ही हाताळू शकता का? मायाने हो म्हटलं. तिच्या आवाजात आत्मविश्वास होता, जो माधवीताईंच्या शब्दांनी निर्माण झाला होता. मुलाखतीनंतर त्या दोघी टपरीवर चहा प्यायला थांबल्या. माधवीताई टेबलावर बोट फिरवत म्हणाल्या, माझ्या काळात हे सगळं शक्य नव्हतं. अगदी हिंमत असूनही मी काही करू शकले नाही. मायाने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. आई, तुम्ही तुम्हाला नोकरी करायची इच्छा होती का? हो गं, मला नर्स व्हायचं होतं. प्रवेशही मिळाला होता, पण. माधवीचा आवाज थांबला. काही क्षण गेला. तुला माहीत आहे का, अजूनही माझ्या जुन्या वहीत मी कधी कधी लिहिते. मायाकडे काही क्षण माई काही क्षण स्तब्ध झाली. मग अलगद म्हणाली, माझा आदर तुमच्यासाठी आणखी वाढला आहे आई. त्या रात्री माया जेव्हा माधवीची जुनी वही बघते, तेव्हा तिला त्यांच्या आतलं संपूर्ण विश्व उमगायला लागतं. त्या वहीत काही माहिती, अर्धवट नोंद आणि एक ठळक वाक्य होतं, एक दिवस मी कोणाचं तरी अपूर्ण स्वप्न पूर्ण करेल. मायाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने वही हलक्या हाताने मिटली. अमेयने ते पाहिलं. काय झालं? माया म्हणाली, आपल्या आईने मला किती मोठा सपोर्ट केला आहे आणि मला वाटायचं की मी फक्त घरात रुळते, पण त्यांनी मला समजून घेतलंय. अमेय हसून म्हणाला.
अगं, आई वेगळी आहे. तिला आपल्यातलं काही पूर्ण व्हावं असं वाटतं. दिवस पुढे सरकले. मुलाखतीच्या कामाच्या तयारीला लागली आणि माधवीच्या पाठिंब्यामुळे तिचा आत्मविश्वास उंचावला. माधवी आता घरकाम स्वतः करत होत्या, कारण त्यांना माहीत होतं की माया कोणतंही काम टाळत नव्हती. फक्त तिच्या जीवनात स्वतःची स्वतःच्या जीवनात स्वतःची जागा शोधत होती. ती त्या दिवशी संध्याकाळी माधवी आणि माही स्वयंपाकघरात होत्या. माही म्हणाली, आई, तुम्ही खरंच कमाल आहात. मायाला पण अशी साथ दिलीत. मला वाटायचं तुम्ही थोडा पारंपरिक, जुन्या विचारांच्या असाल, पण तुम्ही आबा दोघांना आम्हा दोघांनाही सपोर्ट केला. माधवीताई हसल्या. जेव्हा माझ्या डोळ्यात देखत माझे स्वप्न हरवलं, तेव्हा ठरवलं होतं, दुसऱ्याचं स्वप्न हरवू द्यायचं नाही. माया त्या दोघांच्या गप्पा ऐकूनच बाहेर येत होती. ती हसली. आत येऊन म्हणाली, आई, मला उद्या शाळेत जाण्यासाठी एक नवीन साडी हवी. तुमच्याकडूनच निवडायची आहे. माधवीताई तिला प्रेमाने पाहून म्हणाल्या, तुझा पहिला दिवस माझ्या पहिल्या स्वप्नाचा दुसरा अध्याय असेल ग. सकाळी सहा वाजता तिच्या घड्याळाचा गजर वाजला. पण आज ती उठण्यासाठी उत्सुक होती. हळूहळू उठून आरशासमोर उभी राहिली. आरशात तिला एक वेगळीच माया दिसत होती. घाबरलेली, संकुचित नव्हे, तर आत्मविश्वासाने भरलेली. नव्या प्रवासासाठी नव्या प्रवासासाठी सज्ज होती ती आज. आज तिचा पहिला दिवस होता शिक्षक म्हणून शिक्षक म्हणून जाण्याचा. शारदा विद्या मंदिर शाळेत तिला माध्यमिक वर्गात समाजशास्त्र शिकवण्याची संधी मिळाली होती, तीही तिच्या सासूबाईंमुळे. माधवीताई स्वयंपाकघरात चहा करत होत्या. माया बाहेर आली. साडी नेसलेली, हलकासा मेकअप, गळ्यात बारीकशी चैन, डोक्यावर हलकंसं कुंकू. काय दिसतेस ग माझी सून! माधवी प्रेमाने म्हणाल्या. आजचा दिवस खाई खास आहे आई. हो आई, जरा धडधडतंय पण, माया हसून म्हणाली. माधवीताईंनी तिच्या कपाळाला हळूच गंध लावला. हा गंध तुला यश घेऊन येईल बघ. माहीने तिला ऑल the best म्हटलं व ती शाळेत जायला निघाली. शाळेचा परिसर शांत होता. पहाटेचा गारवा, वर्गखोल्यामधील बाकांचे रांगेतले आवाज आणि मुख्याध्यापकांची टोपी घातलेली व्यक्ती हे सर्व तिला नवं वाटत होतं. मुख्याध्यापक देशमुख सर मायाला ओळखून म्हणाले, सर्व काही तयार आहे ना? सगळी तयारी झाली आहे ना तुझी? वर्ग सातवी बी. मुले थोडी खोडकर आहेत, पण तुम्ही त्यांना सांभाळाल. मायाने मान डोलवली. हो सर, माझा पूर्ण प्रयत्न राहील. ती पहिल्यांदाच शिक्षक म्हणून वर्गात प्रवेश करत होती. तिच्या हातात डायरी होती. तिच्या मनात विचारांची गर्दी आणि चेहऱ्यावरच हलकी हलकीशी चेहऱ्यावर भीती होती आणि चेहऱ्यावर हलकीशी भीती होती. सातवी बी वर्गात गोंधळ सुरू होता. मुले कधी खट खिडकीबाहेर पाहत होती, काही एकमेकांना चिडवत होती.
एकमेकांना चिडवत होती, भांडत होती. गुड मॉर्निंग मायाने म्हटल्याबरोबर तिचा आवाज शांत पण ठाम होता. सगळीकडे क्षणात शांतता पसरली होती. माझं नाव आहे माया देशमुख. मी आजपासून तुमची समाजशास्त्र शिकवणारी शिक्षिका आहे. एक मुलगा खुर्चीतून खसकन पुढे आला. मॅडम, तुम्ही मिसेस देशमुख आहात का? म्हणजे प्रिन्सिपल सरांशी काही नातं आहे का? सगळा वर्ग हसला. माया हसली आणि म्हणाली, नाही रे, देशमुख हे नाव बरंच कॉमन आहे, पण माझं खास आहे, कारण मी तुम्हाला शिकवायला आली आहे ना. मुलं थोडी दचकली. तिच्या आत्मविश्वासाने ती वर्गात पुढे येऊन फळ्यावर लिहू लागली. समाज म्हणजे काय? मायाच्या शाळेत असतानाच देशमुख घरातही सगळं शांत होतं. माधवीताई नेहमीप्रमाणे घरात काम करत होत्या, पण आता त्यांचं लक्ष सतत घड्याळाकडे जात असायचं. माई ऑफिसला निघण्याआधी म्हणाली, आई, मायाची एवढी काळजी करू नका. मायाची काही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. ती सगळं व्यवस्थित सांभाळेल. शाळेत तास सुरू झाला होता. मुलांनी अनेक प्रश्न विचारायला सुरुवात केली. मॅडम, समाज म्हणजे मित्र का? गाव म्हणजे एक समाज आहे का? आपलं कुटुंब ही समाज असतो ना? मायाला वाटलं हेच तर हेच तर ती शिकवायला आली होती मुलांना. समाज म्हणजे नित्यनियम फक्त नियम नाहीत, ते माणसांच्या नात्यांचे जाळं आहे. ती वर्गात एक खेळ खेळू लागली बघ. प्रत्येक मुलाला त्यांच्या समाजातल्या एका व्यक् चांगल्या व्यक्तीबद्दल बोलायला लावलं. वर्गात हास्य, विचार आणि संवादाची ऊर्जा सगळीकडे पसरली होती. मुख्याध्यापक, जे शाळेचे मुख्याध्यापक होते, दारातून सगळं काही पाहत होते. ते डोकं हाल डोकं हलवत म्हणाले, चांगली निवड झाली. शाळा सुटली. शाळा सुटली आणि माया बाहेर आली. थोडी थकलेली पण समाधानाने भरलेली होती. ती घरी पोहोचल्यावर माधवीताई दरवाजातच उभ्या होत्या. कशी गेली का पहिला दिवस तुझा? आई, अतिशय खास. मुलं खूप उत्साही होती, खूप आनंदी झाली. त्यांनी मला स्वीकारलं आणि मी त्यांना समजून घेतलं. तुला वाटलं असेल मी घाबरशील. माधवीताई विचारतात. नाही आई, आता वाटतं माझं खरं अस्तित्व मला मिळालंय. मी त्या दिवशी नव्हती घाबरली. मायाचा आवाज थरथरत होता, पण डोळ्यात निश्चय होता. मायाच्या नोकरीमुळे घरात एक नवा शिस्त आणि समजूतदारपणाचा वारा वाहू लागला होता. आमे म्हणजेच मायाचा नवरा आता घरात जास्त मदत करायला लागला होता. चहा बनवायचा, भांडी धुवायचा. हे सगळं त्याने सगळं काही हसत हसत स्वीकारलं होतं, कारण त्याला माहीत होतं माया फक्त त्याची बायको नाही, तर ती एक आता शिक्षिका देखील आहे, एक व्यक्तिमत्व आहे. संध्याकाळी माही जेव्हा ऑफिसवरून घरी आली तेव्हा माया स्टडी टेबलवर दुसऱ्या दिवशीसाठी वर्गासाठी दुसऱ्या दिवशीच्या वर्गासाठी तयारी करत होती. माही थोडी थांबली आणि म्हणाली, माया, तुला पाहून मला मला माझ्या सुरुवातीचे दिवस आठवतात. मलाही आईने अशीच साथ दिली होती. माया तिच्या हातावर हात ठेवून म्हणाली, वहिनी, तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करत आहात, त्यामुळे आणि त्यामुळेच मी माझं स्वप्न पूर्ण करू शकत आहे. माधवीताई रात्री आपल्या वहीत पुन्हा लिहायला बसल्या.
आज पहिल्यांदा वर्गात गेली. तिने सांगितलं की तिला समाजशास्त्र शिकवायला आवडतं. माझ्यासाठी आजचा दुसरा दिवस आजचा दिवस दुसऱ्या जन्मासारखा वाटतोय. मी माझ्या सुनांमध्ये माझं आयुष्य पाहतेय आणि मला अभिमान आहे, मी त्यांचं स्वप्न जपू शकले, त्यांचं स्वप्न पूर्ण करू शकले. घरात मायाची ओळख आता सूनबाई एवढीच राह उरलेली नाही. सून एवढीच उरलेली नव्हती, तर ती आता एक शिक्षिका होती, एक प्रेरणा एक प्रेरणा होती. कुटुंबात सर्वांना एक गोष्ट समजून घेतली, बाईकडून त्यागाची अपेक्षा न करता तिचं स्वप्न जगू द्यावं, तर ती बाई संपूर्ण घराचं उज्ज्वल भविष्य घडू शकते. त्या आठवड्यात मायाच्या वर्गात एक नवीन संकट उभं राहिलं होतं. सातवी ब मधील एका विद्यार्थ्यांच्या पालकांनी मुख्याध्यापकांकडे तक्रार केली होती. तुमची नवीन शिक्षिका जी आहे ती शिक्षिका योग्य पद्धतीने शिकवत नाही. अभ्यासाऐवजी खेळ खेळवते. मुख्याध्यापक देशमुख सरांनी मायाला बोलावून घेतलं. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. माया मॅडम, तुमचा दृष्टिकोन वेगळा आहे हे मी जाणतो. पण पालकांना पालकांच्या अपेक्षा वेगळ्या आहेत. शाळेचा निकालही विचारात घ्यावा लागतो. मायाचं मन थोडं भरून आलं, पण तिने शांतपणे उत्तर दिलं, सर, मी अभ्यासक्रम काही सोडलेला नाही. मी त्याचा पाया मजबूत करण्यासाठी विद्यार्थ्यांशी संवाद साधते किंवा त्यांना वेगळ्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करते. देशमुख सर म्हणाले, ठीक आहे, पण पुढच्या आठवड्यात निरीक्षण होणार आहे. तुमचा तास पाहायला एक वरिष्ठ शिक्षक येतील. तुम्ही मात्र तयार राहा. मायाचा आत्मविश्वास हलला. ती घरी परतल्यावर तिच्या डोक्यात त्या एका वाक्याने घर केलं, तुम्ही योग्य पद्धतीने शिकवत नाहीत. माया घरी आली आणि तिचा चेहरा पाहताच माधवीताईंनी विचारलं, काय झालं? ती काहीच बोलली नाही, फक्त स्वयंपाकघरात बसून राहिली. थोड्या वेळाने माधवीताईंनी तिचा हात हातात घेतला. कधी कधी संघर्ष ही परीक्षा असते. तू हार मानशील का नाही? आई, पण हे असं अचानक? मायाचा आवाज भरून आला. तुझं शिकवणं, समजून घेणं सगळ्यांना जमेलच असं नाही, पण तू फक्त तुझ्यावर विश्वास ठेव. मायाने मान हलवली. ती एका संधी काळात होती. तिचं स्वप्न, तिचा आत्मविश्वास आणि तिचं मूल्य यात तडजोड करतात कामा तडजोड करता कामा नये हे तिला आता समजत होतं. दुसऱ्या दिवशी माही सकाळी लवकर उठली. माया शाळेसाठी तयारी करत होती. माई थोड्या थांबून माही थोड्या वेळ थांबून म्हणाली, माया, तू काल खूप थकलेली दिसत होतीस. काही मदतीची गरज आहे का? माया थोडी थांबली. आज निरीक्षक येणार आहेत, माझा तास पाहणार आहेत.
थोडी घाबरली आहे. माही म्हणाली, मी ऑफिसला उशिरा जाईन. तुला काही तयारी करायला मदत करते. पीपीटी किंवा चार्ट वगैरे त्या काही मदत करायची का? त्या क्षणी मायाच्या चेहऱ्यावर हास्य आलं. वहिनी, खरंच? हो गं सासूबाई, कधी कधी मैत्रिणी होतात, पण जावा जावा कधी बहिणीसुद्धा होऊ शकतात, माही हसून म्हणाली. माधवीताईंनी सगळं पाहिलं आणि समाधानाने ओठांवर स्मित आणलं. त्या दोघींची वाढती जवळीक त्यांना सुखद वाटत होती. शाळेतलं वातावरण तणावपूर्वक होतं. निरीक्षक वर्गात बसले होते आणि मायाने आजचा विषय निवडला होता, भारतीय लोकशाहीचे घटक. तिने प्रश्न उत्तरांची साखळी तयार केली. मुलांनी चर्चेत भाग घेतला. तिने एक नवा उपक्रम केला. विद्यार्थ्यांना चार गटात विभागून त्यांना पंतप्रधान, न्यायालय, संसद आणि माध्यम म्हणून कामगिरी देण्यास सुरुवात केली. सुरुवातीला निरीक्षक शांत होते, पण नंतर त्यांनी मायाला थांबवून विचारलं, ही पद्धत थोडी वेगळी वाटते. याचा परीक्षेतील अभ्यासक्रमाशी काय संबंध आहे? मायाने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, सर, मुले जेव्हा स्वतः अनुभव घेतात तेव्हा ते विसरत नाहीत. आज त्यांना संसद म्हणजे काय पुस्तकात नव्हे तर कृतीतून शिकवायचं आहे. हा माझा उद्देश आहे. काही क्षण शांतता होती. नंतर निरीक्षकांनी मान हलवली. वेगळी शैली आहे, पण शिकवण्याची तळमळ स्पष्ट आहे. तास संपला. मुलं आनंदी होती. निरीक्षकांनी नोंदी घेतल्या आणि मायाच्या पाठीत एक शाबासकीची थाप दिली. माया घरी आली तर दारात अमे, माधवी, माधवीताई म्हणजे तिच्या सासूबाई उभ्या होत्या. काय झालंय गं? नॅशनल नॅशनल लेव्हलवरचं शिक्षण, अमे हसून म्हणाला. म्हणजे? माया हसली. माझा तास पाहिल्यानंतर निरीक्षकांनी मुख्याध्यापकांना सांगितलं, ही बाई शाळेचा दर्जा उंचावेल. माधवीताईंनी मायाला मिठीत घेतलं. माझी सून नाही गं, माझी शिक्षिका बाई आहेस तू, माही मागून म्हणाली. आता माही आता मीही वेळात वेळ काढून काहीतरी शिकायला सुरुवात करणार आहे. माया तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली, आई, तुम्ही ज्या दिवशी माझ्यावर विश्वास टाकलात ना, त्या दिवसापासून माझं आयुष्य बदलायला लागलं. त्या रात्री माधवीताई पुन्हा आपल्या मायापाशी मायापाशी जाऊन बसल्या. मी सुद्धा कधी काळी नर्स बनायचं स्वप्न पाहिलं होतं गं, पण सासरी येऊन स्वप्नांच्या जागी कर्तव्यांनी घर केलं. माही आणि मायाला बघून वाटतं जणू माझ्या डोळ्यात अडकलेलं स्वप्न त्यांच्या डोळ्यातून पूर्ण होत आहे. आज मी आई आहे, सासू आहे, पण सगळ्यात जास्त मी एक स्त्री आहे, जी दुसऱ्या स्त्रीचं स्वप्न जपतीये. ती सासूबाई आता वेगळी झाली आहे. मायाच्या शाळेत एक महत्त्वाच्या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. आदर्श शिक्षक सन्मान सोहळा. यंदा त्या शाळेतील सर्व शिक्षकांमधून एका नव्या शिक्षिकेची निवड करण्यात आली होती.
माया देशमुख. माया देशमुख, मुख्याध्यापक देशमुख सरांनी तिचं नाव जाहीर करताना म्हटलं. ती केवळ विश्व विषय शिकवत नाही, तर ती विद्यार्थ्यांच्या मनात स्वप्न रुजवते. फळ्यावर तिचं नाव झळकत होतं. पण मायाच्या मनात जुन्या आठवणी, शिक्षिका बनण्याचं स्वप्न, त्यासाठीचा संघर्ष आणि त्यामागे उभे राहिलेल्या उभे असलेल्या तिच्या सासूबाई आणि त्यांचे सासूबाईंचे निशब्द निशब्द असे सामर्थ्य. देशमुख कुटुंबात आज वेगळंच वातावरण होतं. घरभर तयारी चालू होती. माधवीताईंनी स्वयंपाकघराच्या पदार्थांची यादी काढलेली. माही गोड पदार्थ करत होती आणि अमेय प्रत्येकाला हसून मदत करत होता. आज मायाच्या यशाचं साजरं करणं म्हणजे फक्त तिचं नाही, आपल्या सगळ्यांच्या परिवर्तनाचं उदाहरण आहे, माधवीताई म्हणाल्या. माही त्यांच्याकडे पाहत म्हणाली, आई, तुम्ही खूप सपोर्ट करता. मला कधी वाटलंच नव्हतं की मला इतकी समजूतदार आणि मनमिळाऊ सासू मिळेल. माधवीताई थोड्याशा लाजल्या. संध्याकाळी माया गॅलरीत उभी होती. तिच्या मनात कार्यक्रमांची आठवण, डोळ्यात थोडे थकवा आणि ओठांवर सौम्य स्मित हमे हास्य होतं. आम्ही तिच्याजवळ येतो. काय मॅडम, आमचा घरातला स्टार टीचर. आम्ही तू फार बदललास. आम्ही म्हणतो तसंच तूही, आणि तुझा आत्मविश्वास बघून मलाही माझं काम मनापासून करावं वाटायला लागलं. माझं स्वप्न जपायचं ठरवलं होतं, पण तुझ्या आईने, म्हणजेच माझ्या सासूबाईने आणि वहिनींच्या साथीशिवाय ते शक्य झालं असतं का? हेच तर खास हे तुझं स्वप्न होतं, पण ते आता आपल्या सगळ्यांचं बनलंय. त्यानंतर घरी छोटासा कौटुंबिक कार्यक्रम ठरला. घरातले सगळे जमले होते. अमेयने माधवीताईंना माईक दिला. आई, एक शब्द तरी बोलच. तुम्ही आज सगळ्यांचं मन जिंकलं. माधवीताईंनी हातात माईक घेतला. थोडंसं थांबल्या आणि मग बोलू लागल्या. मी एक साधी गृहिणी गृहिणी आहे. आयुष्यभर कर्तव्य पार पाडली, पण एक स्त्री म्हणून स्वतःला कधीच ओळखू शकलं नाही. मी स्वतःला कधीच ओळखू शकली नाही. माही आणि माया जशी माझ्या घरात आली तेव्हा समजलं, बाईच्या स्वप्नांकडे बघणं म्हणजे तिचा स्वाभिमान ओळखणं. मी फक्त त्यांना पाठिंबा दिला नाही, मी त्यांचं स्वप्न माझं मानलं. आणि आज जेव्हा त्या गौरव मिळवतात, गुणगौरव मिळवतात, तेव्हा वाटतं जणू जणू माझंही काहीसं पूर्ण झालं, स्वप्न पूर्ण झालं. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अमेयने मांडीवर हात ठेवून मान डोलावली. दुसऱ्या दिवशी माही मायाकडे आली. तिच्या हातात अर्ज होता. माया, मी एक डिजिटल कोर्ससाठी अर्ज भरला आहे. मला वाटतं आता मीही माझं स्वप्न उभं करायला हवं. माया हसली. वहिनी, हेच तर यश आहे. जेव्हा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीसाठी प्रेरणा बनते, तेव्हा घर बदलतं, समाज बदलतो. माधवीताई खिडकीतून पाहत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं.
रात्र झाली होती, घर झोपलं होतं. माधवीताई त्यांच्या वाईपाशी बसल्या त्यांच्या वहीपाशी बसल्या आणि शेवटचं पान भरत होत्या. माझं नाव माधवी देशमुख. लोक मला सासूबाई म्हणतात, पण आज मी स्वतःला आई म्हणायला शिकले. आई फक्त जन्म देत नाही, आई त्या स्त्रीलाही म्हणतात जी स्त्री दुसऱ्या स्त्रीला तिचं अस्तित्व जगू देते. ती सासूबाई वेगळी होती, कारण ती स्वतः शिकलेली होती, बदललेली होती. माया आता एक शिक्षिका होती, पण तिची खरी ताकद तिच्या घरातील समजूतदार लोक होती. तिच्या सासूबाई, तिचा नवरा आणि तिची जाऊ, सगळ्यांनी एकत्र येऊन तिचं स्वप्न साकारलं होतं. मित्रांनो, खरंच आहे, प्रत्येक घरात असं वातावरण असतं, प्रत्येक घरात असंच वातावरण असतं असं नाही. प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होतात असंही नाही. पण जर माधवीताईंसारखी सासू जर कोणाला लाभली तर नक्कीच त्या सुनेचं स्वप्न पूर्ण होईल. कधी कधी एका स्त्रीचं स्वप्न साकार करण्यासाठी सगळ्या घराला एक नवा विचार स्वीकारावा लागतो. पण जेव्हा ते घडतं तेव्हा घराचं मंदिर होतं आणि ती स्त्री त्या घरातील देवता बनते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? प्रत्येकाच्या घरात अशी माधवीताईंसारखी सासूबाई मिळायला हवी, मग घराचं मंदिर व्हायला वेळ लागणार नाही. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही इंटरेस्टिंग स्टोरी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.